मला हो दोनशे रुपये धरून पक्का घर म्हणजे असंच कलाकार भेटतो. तुमच्यासारख्या लाईन लागते लाईन, त्याच्यासाठी वळसाला जावा लागल, बरोबर आहे. मालकाला भेटावा लागल, त्या दत्तू भाऊसंग सविस्तर चर्चा करावा लागल. चर्चा केला गेला का बोलता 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 एवढा असा खंबा मांडावा लागल आणि अशा खंब्यावर मग बोलता बोलता बकऱ्याची मटण द्यावा लागल.
आई,
मग डल्लीवर टिल्ली, डल्लीवर टिल्ली, डल्लीवर टिल्ली अशी चढत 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 जाईल आणि मग हळूच आपला काम करावा लागेल.
एवढा सारा करावा लागेल.
एवढा सारा काम करावलं कमीत कमी पंधरा हजार रुपये तरी लागतील, तेव्हा कोटी काम होय.
पंधरा हजार पंधरा हजार म्हणजे काही पंधरा हजार घेऊन घेऊन पण आमचा विचार आहे का बे तुझा?
नका देऊ, ज्याचा करावा भला तो म्हणजे माझ्याच खरा. एका नाटकाचे पाच हजार, शंभर नाटकाचे पाच लाख. का माझ्या घरी येणार आहे? पा
मस्करी केलं नाही का मी तुझी मस्करी केलं.
मग जा ना, जा ना.
तू थांबा.
मग पूर्ण पंधरा हजार. साला थेरडा हा एवढा कंजूस आहे, साला माझ्या नऊ महिन्याचा पगार अजून देतच नव्हता. मी कोनो भिकू हो भिकू, खावाचा चिकू नाही. मला पहिले पैसे कोटी ठेवलं. द्या द्या द्या, आणल्या द्या ना मालक. आता जातो ना बिलकुल परफेक्ट कामच करून टाकतो का ते. माझ्या मोठं मोठं ओळखीचं आहे बिलकुल. या बरोबर पंधरा हजार आहे.
हो हो,
एवढा नऊ महिने झालं तुमच्या घरी काम करतो, माझा विश्वास नाही. मोजून पाहिल्याशिवाय तर काही खरं नाही रे बापू. पाहिल्या कसं गटोडीवर गटोडी, गटोडीवर गटोडी करू करू पाहिला मोठा कंजूस म्हणू. हे दहा हजार हे पाच. मालक येते तर फक्त चौदा हजार नऊशेच रुपये आहेत, अजून शंभर रुपये कमीच आहेत.
पाय पाय असतील असतील बरोबर पाय, ते असतील बरोबर पाय.
नाही नाही नाही, दहा चौदा हजार नऊशे, शंभर कमी. नाही नसल जमत तर राहू द्या म्हणा, माझं काय करायचं आहे.
शंभर रुपयानं काही फरक पडते का?
पूर्ण पंधरा हजार लागतील. एका नाटकाचे पाच हजार, पाच लाख का माझ्या घरी येणार आहे? असू द्या, मला का करावं लाग.
बरं घे घे घे.
<laughs> आत्ताच जातो जे काम करून येतो.
आणि आपल्या मोनालाही घेऊन जा सोबत.
आता कशाला मोना, माझा विश्वास नाही आहे.
बाई मोना, मोना
कामच पुसकला साला.
बाई, बाबा तू जा याच्या संग वळसाले, वळसाले जा.
काय झालं? कुठं? कशाला?
कशाला म्हणजे तो भिक्या बरोबर सांगतो तुला.
पप्पा मी कपडे वगैरे बदलले नाही ना?
अहो कपडे बदलावची का गरज आहे, रस्त्यात बदलवतो ना. आणि मी का म्हणतो, आता वळसेला जावाचं आहे म्हणजे ते लोक ते लोक तुले सिलेक्ट करतील, तर तुले सिलेक्ट करताना त्याने एखादा ठुमका बिमका दाखवावा लागेल का नाही? हात म्हणून हात ड्रेस जा या भिक्या बरोबर.
म्हणजे याच्यावर जाऊ. बरं ठीक आहे, चल.
चला मोना मॅडम, चला डायरेक्ट मोना.
ओ एका नाटकाचे पाच हजार आणि शंभर नाटकाचे पाच लाख. पैसाच पैसा, पैसाच पैसा, पैसाच पैसा. आता एवढाही पैसा आला का नाही म्हणजे पहिले हेलिकॉप्टर घेतो आणि त्या हेलिकॉप्टरच्या खालच्या बाजूने असं झुला बांधतो आणि त्या झुल्यावर बसतो आणि पुरी मुंबई फिरतो. अबे आला आला माझा हेलिकॉप्टर आला आला आला.